श्री स्वामी समर्थ. तुमचं आयुष्य सध्या कठीण काळातून जाते का? तुमचं मन निराश झाले का? तर ही स्वामींची जी कथा आहे ती कथा नक्की ऐका, कारण ही कथा आहे त्या महापुरुषाची ज्यांच्या कृपेने आयुष्यच बदलतं. ही आहे श्री स्वामी समर्थांची एक प्रेरणादायी, भावस्पर्शी, एक सुंदर अशा प्रकारची कथा. अर्जुन एक साधा युवक होता. त्याचे जीवन संघर्षाने भरलेले होते. कष्ट करत होता. त्याने मोठं धाडस घेतलं होतं. पण एक दिवस त्याच्या व्यवसायामध्ये असं काही घडलं की त्याचा समज काही केला बसत नव्हता. त्याची कंपनी संकटात सापडली होती आणि भलं मोठं कर्ज त्याच्या डोक्यावर झालं होतं. आणि त्याचे जे नातेवाईक आहेत, मित्र आहेत, जवळपासचे लोक होते, या सगळ्यांनी त्याची साथ सोडून दिली होती. तो एकटाच होता, हरवलेला होता. काय करावं आणि काय नाही हे त्याला काहीच समजत नव्हतं, सुधरत नव्हतं. मन त्याचं निराश झालं होतं, थकलेला होता, कंटाळला होता. आणि एके दिवशी त्याला आशा दिसली. अर्जुन आपल्या खोलीत बसलेला होता. खाली मान घालून विचार करत होता आणि त्याच्या मनामध्ये एकच विचार फिरत होता, माझं जीवन एकाच ठिकाणी का थांबलं बरं? काहीही करत असलो तरीही काही साधता येत नाही, असं का घडतंय? प्रत्येक गोष्ट उलटीच का घडते? जीही गोष्ट मी करायला जातोय त्यामध्ये मला यश का येत नाही बरं? अर्जुनच्या डोक्यात विचारांचा गोंधळ सुरू होता. त्याला कधीपासून आपल्या जीवनातील प्रत्येक गोष्टीत निराशा वाटत होती बरं? आणि त्याला अचानक आठवलं, त्याच्या आईने एकदा स्वामी समर्थांची कथा सांगितली होती. त्याच्या मनात एक विचार आला, जर माझ्या समस्येसाठी एक उत्तर आहे आणि ते उत्तर जर स्वामी समर्थ असतील, त्यांच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने जर माझे प्रश्न सुटू शकत असतील, तर मग मी इथं का थांबावं? मी तात्काळ स्वामींच्या चरणी नतमस्तक व्हायला हवं. अर्जुन ठरवलं की तो अक्कलकोटला जाईल आणि स्वामींच्या पायाशी बसून त्यांचा आशीर्वाद मागेल. त्याच्याकडे खूप कमी पैसे होते, पण त्याच्या मनामध्ये आशा आणि स्वामी समर्थावरील विश्वास हा मात्र प्रचंड होता. आणि त्याने निर्णय घेतला. त्याच्या खिशात जे थोडेफार पैसे होते त्यातलं एक तिकीट त्याने घेतलं आणि पुणे मार्गे अक्कलकोटच्या दिशेने तो निघाला. प्रवास करत असताना अर्जुनच्या मनात काही विचार आला. त्याने स्वामींच्या कृपेबद्दल ऐकलं होतं, पण त्याला अजून खात्री नव्हती. कसाबसा काहीतरी चमत्कार होईल का, की हे सगळं एका स्वप्नासारखं असेल? तो मनाशी विचार करत होता आणि सोबतच स्वामींचा धावाही करत होता.
आणि शेवटी अर्जुन अक्कलकोटच्या पवित्र अशा पावनभूमीत प्रविष्ट झाला. मंदिरामध्ये पोचला. त्याचं हृदय आशेने भरलेलं होतं, डोळ्यामध्ये अश्रू होते आणि त्याच्या मनामध्ये एकच प्रार्थना होती, स्वामी, मला मदतीची आवश्यकता आहे. स्वामी, मला तुमच्या मदतीची नितांत आवश्यकता आहे. माझ्या जीवनात काहीतरी बदल हवा आहे आणि तो बदल हा तुम्हीच फक्त करू शकता, तुम्हीच करू शकता. आणि तो असं म्हणत स्वामींचा धावा करत असायचा. तो स्वामींच्या पायावर नतमस्तक झाला आणि त्या पवित्र स्थानाच्या गाभ्यामध्ये त्याने स्वामींच्या कृपेचा अनुभव घेतला. आणि तेव्हा मंदिरामध्ये एक आवाज गजरायला लागला, ज्याच्याकडे विश्वास आणि सबुरी आहे त्याला जीवनामध्ये यश मिळवता येतं, पण हे यश फक्त त्यांनाच मिळतं जे त्यांच्या ध्येयावर ठाम राहतात आणि स्वामींच्या मार्गावर विश्वास ठेवतात, स्वामीवर पूर्ण भरोसा ठेवतात. अर्जुन आश्चर्यचकित झाला. त्याला हा संदेश तात्काळ समजला. त्याच्या जीवनामध्ये पुन्हा विश्वास आणि आशा निर्माण झाली. तो मंदिरातून एक नवीन ऊर्जा घेऊन त्या ठिकाणाहून बाहेर पडला. घरी परत जात असताना त्याचं मन अगदी हलकं झालं होतं. त्याला जणू काही चमत्कारिक शक्तीने प्रेरित केलं होतं. काही दिवसांनी त्याला त्याचाच एक जुना मित्र भेटला, ज्याच्याशी त्याने एक वेगळं स्टार्टअप सुरू केलं होतं. त्याच्या मित्राने त्याला नवीन व्यवसाय सुरू करण्याचा प्रस्ताव दिला आणि अर्जुनने तो क्षणामध्ये स्वीकारला आणि लगेचच कार्याला सुरुवात देखील केली. अर्जुनच्या जीवनामध्ये एक चमत्कारिक बदल झाला. त्याच्या व्यवसायाला पुन्हा चालना मिळाली आणि तो यशाच्या शिखरावर पोचला. त्याच्या जीवनामध्ये पुन्हा उत्साह आणि आशा आली. अर्जुनने हे जे सांगितलं, माझं जीवन बदललं ते स्वामी समर्थांच्या कृपेने, त्यांच्या चमत्कारिक दर्शनानेच माझ्या आयुष्यातील अंधार दूर झाला, माझ्या आयुष्यातील दुःख दूर झालं. आज अर्जुन दरवर्षी अक्कलकोटच्या मंदिरात जातो बरं का, आणि त्याच्या जीवनाच्या यशाचं श्रेय तो फक्त स्वामी महाराजांनाच देतो. त्याचं नेहमीच असं म्हणणं असतं, स्वामींच्या कृपेनेच माझं जीवन बदललं आहे. तर स्वामी भक्तांनो, प्रत्येक हरवलेला माणूस, प्रत्येक थकलेला माणूस, प्रत्येक निराश झालेला माणूस, प्रत्येक दुःखात असणारा माणूस शोधतोय फक्त एकच उत्तर. स्वामी समर्थ हे प्रत्येक उत्तराचं दार आहेत. फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि त्या वाटेवरून चालण्याचा प्रयत्न करा. सतत चालत राहा, स्वामीच तुम्हाला मार्ग दाखवू शकतात. तर स्वामी भक्तांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे सांगा. सोबतच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. श्री स्वामी समर्थ.